नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय डाक विभागामध्ये चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस जागेची भरती निघालेली आहे. तर हा अर्ज भरताना तुम्हाला कोणकोणती काळजी घेणे गरजेचं राहणार आहे, अर्ज भरताना तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंटची गरज राहणार आहे, तसेच तुमच्या जिल्ह्यात किती जागा आहे हे कशा प्रकारे पाहायचं याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर भारतीय डाक विभागामध्ये चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस जागेची भरती निघालेली आहे आणि यामध्ये महाराष्ट्रातल्या तीन हजार त्र्याऐंशी जागा आहे. तर आता आपण पाहणार आहोत की तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात जागा कशा प्रकारे चेक करावं लागेल. तर तर बघा मित्रांनो, गुगलवर जाऊन India post G D S online dot G O V dot in he G website आहे, वेबसाईट ओपन करायची. वेबसाईट ओपन केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसणार आहे. वेबसाईटची लिंक जी आहे तुम्हाला टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही चेक करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर बघा, याची अंतिम तारीख आहे पाच ऑगस्ट. पाच ऑगस्टपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर बघा, सर्वात अगोदर आपण पाहणार आहोत की तुम्हाला जर तुमच्या जिल्ह्याच्या जागा चेक करायची असेल तर कशा प्रकारे करायचं. तर बघा, या ठिकाणी संपूर्ण राज्याचे नावं दिसत आहे, आंध्र प्रदेश, आसाम, बिहार, छत्तीसगड, दिल्ली, गुजरात. तर आपल्याला या ठिकाणी फक्त महाराष्ट्र बघायचं आहे. तर बघा, महाराष्ट्र दिसत आहे. तर तुम्हाला काय करावं लागेल, या महाराष्ट्रावर क्लिक करावं लागेल. ठीक आहे, या महाराष्ट्रावर क्लिक करायचं. आता महाराष्ट्रावर क्लिक केल्यानंतर बघा, संपूर्ण जिल्हे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. बघा, रत्नागिरी, धुळे, नाशिक, गोवा. तुम्ही गोवामध्ये पण अर्ज भरू शकता. यवतमाळ, वर्धा, नागपूर सिटी, बीड, महाराष्ट्रातले जे विद्यार्थी आहे ते या ठिकाणी अर्ज भरू शकतात. तुम्ही कोणत्याही एका डिव्हिजनमध्ये अर्ज भरायचा. ठीक आहे मित्रांनो, तर बघा, तुम्हाला समजा जर अकोला डिव्हिजनमध्ये अर्ज भरायचा असेल तर काय करावं लागेल. बघा, हा अकोला आहे, तर अकोल्यामध्ये तुम्हाला अर्ज भरायचा आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा सिलेक्ट डिव्हिजन दिसत आहे. ठीक आहे, सिलेक्ट डिव्हिजन, तर या सिलेक्ट डिव्हिजनवर क्लिक करायचं आणि या ठिकाणी संपूर्ण डिव्हिजनची नावं आलेली आहे. तर तुम्ही अकोल्यावर या क्लिक करायचं असं आणि व्ह्यू पोस्ट करायचं. ठीक आहे, अकोला या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे, या ठिकाणी अकोला आलेला आहे आणि या ठिकाणी व्ह्यू पोस्ट करायची. तर बघा मित्रांनो, अकोला डिव्हिजनच्या जागा या ठिकाणी उपलब्ध झालेले आहे. या ठिकाणी तुमचा जिल्हा, डिव्हिजन, ऑफिस नेम म्हणजे कोणत्या ऑफिसमध्ये जागा खाली आहे, कोणत्या पदासाठी खाली आहे, कोणत्या कॅटेगरीसाठी खाली आहे आणि पिनकोड. आता जे अकोल्यातले विद्यार्थी आहेत त्यांना या संपूर्ण गोष्टी माहीत असेल. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा तुम्हाला कॅटेगरी पण दिसणार आहे, S T category, open category, open category, O B C category, म्हणजे कोणत्या पोस्ट ऑफिसमध्ये कोणत्या कॅटेगरीची जागा खाली आहे हे तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. भालखेड झालं, बाबुळगाव झालं, यामध्ये बाबुळगावमध्ये ओ बी सी जागा एक खाली आहे, भालखेडमध्ये ओपन कॅटेगरीची खाली आहे, भांबेरीमध्ये एस टी कॅटेगरी जागा खाली आहे. ठीक आहे मित्रांनो, तर संपूर्ण जागा या ठिकाणी तुम्हाला पाहता येणार आहे. अशा प्रकारे तुम्ही आपल्या जिल्ह्यात किती जागा खाली आहे, कोणत्या ठिकाणी खाली आहे हे तुम्ही व्यवस्थित चेक करू शकता. तर बघा, अकोल्यामध्ये एकूण पासष्ट जागा आहे. अकोला डिव्हिजनमध्ये एकूण पासष्ट जागा भरल्या जाणार आहे. ठीक आहे. जी डी एस ग्रामीण डाक सेवक, असिस्टंट ब्रांच पोस्टमास्टर ह्या दोन पोस्ट आहे मित्रांनो, या ठिकाणी ह्या जागा भरल्या जाणार आहे. तर बघा, या ठिकाणी आपण धुळे जिल्हा बघू. ठीक आहे, धुळेच्या जागा जर तुम्हाला पाहायची असेल तर काय करावं लागेल, सिलेक्ट डिव्हिजनमध्ये जायचं, या ठिकाणी धुळे चेक करायचं, या धुळे आलेला धुळेवर क्लिक करायचं, धुळे या ठिकाणी आलेला आहे व्यवस्थित चेक करायचं, व्ह्यू पोस्ट करायचे. व्ह्यू पोस्ट केल्यानंतर संपूर्ण धुळे जागा आलेल्या कोणत्या गावात कोणत्या तालुक्यात ठिकाणी या जागा रिक्त आहे हे संपूर्ण तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहे. ठीक आहे, तर धुळेच्या एकूण एकशे बारा जागा आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या जिल्ह्यात जागा चेक करू शकता किंवा इतरही जिल्ह्यात जर तुम्हाला अर्ज भरायचा असेल, म्हणजे इतर डिव्हिजनमध्ये तुम्हाला अर्ज भरायचा असेल तर तुम्ही भरू शकता. पण अशा प्रकारे तुम्हाला ते जागा चेक करावं लागेल. लक्षात ठेवायचं, तुम्हाला फक्त एका डिव्हिजनमध्ये या ठिकाणी अर्ज भरता येणार आहे.
तर बघा मित्रांनो, अर्ज भरताना तुम्हाला कोणकोणत्या डॉक्युमेंटची गरज राहणार आहे. तुमचं आधार कार्ड महत्त्वाचं आहे, दहावीची मार्कशीट महत्त्वाची आहे आणि तुमचा फोटो आणि सही, हे फक्त एवढंच डॉक्युमेंट जर असेल, याची झेरॉक्स प्रती असली तरी चालेल. ओरिजिनल डॉक्युमेंटची या ठिकाणी गरज नाही, तुम्ही झेरॉक्सवर पण आपला अर्ज भरू शकता. सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला अर्ज भरताना कोणत्या एका डिव्हिजनमध्ये अर्ज भरावे लागणार आहे. समजा तुम्हाला अमरावतीत भरायचा आहे तर अमरावतीतच अर्ज भरायचा, नागपूरमध्ये भरायचा तर नागपूरमध्येच अर्ज भरायचा, पुणेमध्ये भरायचा असेल तर पुणेमध्येच अर्ज भरायचा. कारण अर्ज भरताना तुम्हाला एका डिव्हिजनमध्ये अर्ज या ठिकाणी भरावा लागतं आणि तुमची नियुक्ती पण त्याच डिव्हिजननुसार होणार आहे, म्हणून कोणत्याही एका डिव्हिजनमध्ये आपला अर्ज भरायचा. आणि मित्रांनो लक्षात ठेवायचं, तुम्हाला या ठिकाणी दोन कास्टमध्ये अर्ज भरता येतो. एक म्हणजे तुमची category S C, S T, O B C जे काही कॅटेगरी असेल त्या कॅटेगरीमध्ये तुम्ही अर्ज भरू शकता आणि ओपन कॅटेगरीमध्ये पण तुम्ही अर्ज भरू शकता. म्हणून तुमच्या कॅटेगरी जागा आणि ओपन कॅटेगरी जागा अर्ज भरताना सिलेक्ट करायच्या. तर अर्ज भरताना तुम्हाला पसंतीक्रम या ठिकाणी टाकावा लागेल. तुम्ही तुमच्या कॅटेगरीची पण पसंतीक्रम निवडू शकता, तर ओपन कॅटेगरीचे पण पसंतीक्रम तुम्ही निवडू शकता. तुमची कॅटेगरी आणि ओपन कॅटेगरी दोन्ही कॅटेगरी तुम्ही आपले पसंतीक्रम हे निवडायचे. ठीक आहे, दोन्ही तुम्हाला या ठिकाणी निवडता येते. तुम्हाला समजलं असेल की तुमच्या जिल्ह्यात जागा या ठिकाणी कशा प्रकारे पाहायच्या आणि तुमच्या कॅटेगरी जागा कुठे जास्त आहे हे तुम्हाला पाहायचं असेल तर संपूर्ण जिल्ह्याची लिस्ट तुम्हाला पाहावी लागेल. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फीनी सांगितलेली होती. यासाठी अर्ज भरताना open O B C E W S पुरुषांना फक्त या ठिकाणी शंभर रुपये भरावे लागेल. तसेच एस सी, एस टी, अपंग आणि सर्व जातींच्या महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. फक्त open O B C E W S पुरुषांना सी फी भरावी लागेल. हे फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.